येत्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्यात. त्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी बैठकांचं सत्रही सुरू केलंय. एकीकडे गेल्या महिनाभरापासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत, तर दुसरीकडे शरद पवारांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडी म्हणून एकत्रित लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडी की मनसे, उद्धव ठाकरे नेमके कुणासोबत असा प्रश्न आता उपस्थित होतोय. त्यात मनसे आणि उबाठा गटाची युती झालीच तर महाविकास आघाडीचं काय? विधानसभेनंतर पार रसातळाला गेलेली महाविकास आघाडी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पुन्हा उभारी घेणार का, असे अनेक प्रश्न सध्या अनुत्तरित आहेत. याबद्दलच समजून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे रिद्धेश कदम. Shivsena च्या वर्धापन दिन सोहळ्यात उद्धव ठाकरे मनसेसोबतच्या युतीबाबत जाहीर भूमिका मांडतील अशी सर्वांना अपेक्षा होती. युतीबाबत ते काय बोलतात याकडे सर्वांचंच लक्ष लागून होतं. मात्र उद्धव ठाकरेंच्या भाषणात यावेळीही तोच तो एकसुरीपणा दिसला. माझा पक्ष फोडला, माझी माणसं चोरली हे जुनंच रडगाणं. उद्धव ठाकरेंनी यावेळी जुनेच आरोप करत सहानुभूती मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. त्यानंतर भाषणाच्या शेवटी जे जनतेच्या मनात आहे तेच करेन या एका वाक्यात त्यांनी युतीच्या चर्चांवर भाष्य केलं आणि विषय संपवला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवार 20 जून रोजी उद्धव ठाकरे यांनी पक्षाच्या आमदारांची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत रणनीती आखण्याच्या सूचना दिल्याची माहिती आहे. शिवाय त्यांनी आमदारांना स्नेहभोजनाचं निमंत्रणही दिलं होतं. याचवेळी त्यांनी Shivsena भवनात पक्षाच्या जिल्हाप्रमुख आणि संपर्क प्रमुखांचीही बैठक घेतली. या बैठकीला राज्यभरातील जिल्हा संपर्क प्रमुख आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकट्याने लढवाव्यात अशी भूमिका जिल्हा प्रमुखांनी मांडल्याची माहिती आहे. पुढचे 3-4 महिने पक्षाकडे विशेष लक्ष द्या. महापालिका निवडणुकीत अधिकाधिक आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करा अशा सूचना यावेळी उद्धव ठाकरेंनी दिल्या. मुंबई महापालिका ताब्यात घेण्यासाठी उद्धव ठाकरेंनी चांगलीच कंबर कसली आहे. त्यासाठी वाटेल ते करण्याची त्यांची तयारी आहे. महापालिका ताब्यात घेण्याच्या रणनीतीचाच एक भाग म्हणजे मनसेशी युती. आज घडीला मनसेसोबत युती करण्यासाठी उबाठा गट अगदी उतावीळ झालाय. मराठी माणसाच्या हितासाठी असं बेगडी नाव देत दररोज या युतीबाबत सूतोवाच करण्यात येते. मात्र ते फक्त एकाच बाजूने. राज ठाकरेंनी अद्याप यावर अवाक्षरही काढलेलं नाही. खरं तर उद्धव ठाकरेंना निवडणुकीच्या तोंडावरच मराठी माणसाची चिंता कशी उत्पन्न झाली हा संशोधनाचाच विषय असो. उबाठा गटाकडून रोजच न चुकता युतीसाठी मनसेला गळ घालण्यात येते. यावरूनही मनसे नेते संदीप देशपांडे यांनी त्यांना चांगलेच खडेबोल सुनावलेत. मनसेची स्थापना होऊन 19 वर्ष झाली, पण याआधी कधीही उद्धव ठाकरेंना उत्साह वाटला नाही. आज त्यांचे 20 आमदार निवडून आलेत. त्याऐवजी 60 आमदार आले असते तर तेव्हाही हाच उत्साह असता का?
2017ला आम्ही प्रस्ताव दिला त्यावेळी त्यांचे कार्यकर्ते का सकारात्मक नव्हते? राज ठाकरे योग्य वेळी निर्णय घेतील, पण याचा अर्थ आम्हाला कुणीही प्रेशराईज करण्याचा प्रयत्न करू नये, असं संदीप देशपांडे म्हणाले. दुसरीकडे शरद पवार मात्र अजूनही महाविकास आघाडी एकत्र लढणार अशी भाबडी आशा बाळगून आहेत. ते म्हणाले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही, पण सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालानंतर आता निवडणूक लांबवता येणार नाही. त्यामुळे साधारण 3 महिन्याच्या आत निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल. त्यात आम्ही सर्वजण सहभागी होऊ. एकत्रित लढण्याबाबत आम्ही अजून चर्चा केलेली नाही, पण काँग्रेस पक्ष, आमचा राष्ट्रवादी पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील Shivsena आणि शेतकरी कामगार पक्ष आम्ही एकत्र बसून एकत्र निवडणुकीला सामोरं जाता येईल का याचा विचार करू. आमची एकत्र निवडणूक लढवण्याची इच्छा आहे, असं ते म्हणाले. एवढंच नाही तर मुंबईत उद्धव ठाकरेंची ताकद अधिक आहे असं बोलून दाखवायलाही ते यावेळी विसरले नाहीत. मुंबईत आमच्या सर्वांपेक्षा उद्धव ठाकरेंच्या पक्षाचं शक्तिस्थान अधिक आहे, त्यामुळे त्यांना विचारात घ्यावं लागेल, असं ते म्हणाले. एकीकडे उद्धव ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांनी स्वतंत्र निवडणुका लढण्याची मागणी केली आहे, तर दुसरीकडे त्याचवेळी शरद पवारांनी मात्र एकत्र लढण्याची इच्छा बोलून दाखवली. त्यामुळे सध्या तरी उबाठा मनसे युतीसारखंच महाविकास आघाडीचं गणितही अनुत्तरितच असल्याचं दिसतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.